नमस्कार बालमित्र हो, आज आपण संत तुकाराम यांच्यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. संत तुकारामांचा जन्म देहू गावात 1608मध्ये एका शेतकरी कुटुंबात झाला होता. त्यांनी मराठी आणि संस्कृतचे प्राथमिक शिक्षण घेतले, परंतु त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना उच्च शिक्षण घेण्यास प्रतिबंध झाला. त्याऐवजी त्यांना आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी शेतकरी आणि दुकानदार म्हणून काम करावे लागले. त्यांचे सांसारिक कार्य असूनही तुकाराम लहानपणापासूनच आध्यात्मिक होते. हिंदू देवता भगवान विठ्ठलाबद्दलचे प्रेम व्यक्त करून त्यांनी मराठी भक्ती कविता रचण्यास सुरुवात केली. त्यांनी अनेक भक्तिगीते आणि कवितांची रचना केली, जी महाराष्ट्रातील लोकांमध्ये खूप लोकप्रिय झाली. त्यांची कविता साधी असली तरी सशक्त होती आणि सामान्य लोकांना सहज समजेल अशा प्रकारे खोल आध्यात्मिक सत्य त्यांनी सांगितली. तुकारामांच्या कविता देवप्रती त्यांची अगाध भक्ती आणि त्यांचे जीवनाचे तत्त्वज्ञान व्यक्त करतात, जे प्रेम, करुणा आणि इतरांच्या सेवेच्या महत्त्वावर जोर देते. त्यांची कविता आजही लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.